नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. भूमी ही अतिशय हताश झालेली असते आणि ती बोलते, हे सगळं करण्यापेक्षा हे मरणं हे अतिशय सोपं आहे, परंतु मला सुखाने मरू देखील दिले जाणार नाही, असा विचार ती करून अतिशय दुःखी होऊन रडू लागते. त्यानंतर आपण पाहतो की आकाशच्या ऑपरेशनची वेळ आलेली असते मित्रांनो, आणि तेव्हा भूमी ही डॉक्टर अधिकारीला बोलते, डॉक्टर अधिकारी, आता ऑपरेशनची वेळ आली आहे, तुम्ही माझ्या आकाशचं ऑपरेशन करा. डॉक्टर अधिकारी तिला काहीच न बोलता दुसऱ्या दिशेने जाऊ लागतो. पण आता भूमी म्हणते की प्लीज असं करू नका तुम्ही. तेव्हा आता तो बोलतो की ओरडतो आणि म्हणतो की तुम्ही मला असं फोर्स नाही करू शकत, माझं काम मी बरोबर करतो वगैरे वगैरे बोलतो. आता हे ऐकून भूमी घाबरते आणि मित्रांनो, अधिकारी आता ऑपरेशन करायला जातात डॉक्टर अधिकारी, आणि तेव्हा त्यांना त्यांची बायको दिसते आणि म्हणते की मला न्याय मिळवून द्या. तर असं ऐकल्यानंतर आता डॉक्टर अधिकारी काहीच न करता बाहेर निघून येतात. आता ऑपरेशन थिएटरची लाईट बंद होतात, त्यामुळे सगळे म्हणतात भूमीला की ऑपरेशन झालं वाटतं, पण तेव्हा डॉक्टर अधिकारी काहीच नाही बोलत, बाहेर निघून येतात फक्त. त्यामुळे आता नक्की काय झालं हे सगळं पाहणं आपल्याला रंजक ठरणार आहे.